नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. दहीहंडी उत्सवाने शाळेत जल्लोष. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळगाव खुर्द येथे दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांसाठी पारंपरिक दहीहंडी फोड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विविध इयत्तातील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन मानवी पिरॅमिड तयार करून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. गोविंदा आला रे आला अशा घोषणा देत सगळ्यांनी जल्लोष केला. कार्यक्रमात मुला-मुलींच्या स्वतंत्र स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी पोशाख, पारंपरिक गाणी गजरात उत्सवाचा आनंद लुटला. मुख्याध्यापक दुशिंग सर यांनी विद्यार्थ्यांना संघभावना, परस्पर सहकार्य व धैर्य यांचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे संयोजन Tupe madam, Dhaygude madam, Pawar madam, Vasave sir यांनी केले, तर शालेय व्यवस्था समिती अध्यक्ष, सदस्य व पालकांनी उत्सव यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद वाटप करण्यात आला आणि विजेत्या संघाला शाळेतून बक्षीस देण्यात आले. विद्यार्थ्यांसाठी हा दिवस आनंद, हशा आणि मैत्रीच्या आठवणींनी भरलेला ठरला.